Audio Jungle. Audio Jungle.
सुभेदार आनंदा लंके यांचा सेवानिवृत्ती सोहळा, चाळीसगावात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण. चाळीसगाव, दोन जुलै दोन हजार पंचवीस. आज चाळीसगावात एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची घटना घडली. आजी व माजी सैनिक बांधव तरवाडेपेठ आणि टाकेश्वर महादेव ग्रुप तरवाडेपेठ यांच्या संयुक्त विद्यमाने सुभेदार आनंदा लंकेसाहेब यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात संपन्न झाला. त्यांच्या निस्वार्थ देशसेवेचा गौरव करण्यासाठी आयोजित केलेल्या या सोहळ्याला चाळीसगावमधील नागरिक आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. एक सेवेचा गौरव, एक आनंदाचा क्षण. सुभेदार लंकेसाहेब यांनी देशासाठी केलेल्या निस्वार्थ सेवेचा गौरव करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तरवाडे पेठ येथील आजी व माजी सैनिक बांधव आणि टाकेश्वर महादेव ग्रुप यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाला चाळीसगावातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, सैनिक दलातील अधिकारी, लंकेसाहेबांचे कुटुंबीय, मित्रपरिवार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भावपूर्ण वातावरणात सन्मान. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि मान्यवरांच्या हस्ते झाली. त्यानंतर सुभेदार आनंदा लंकेसाहेब यांच्या सैन्यदलातील देदीप्यमान कारकिर्दीवर प्रकाश टाकण्यात आला. त्यांच्या शौर्याच्या, त्यागाच्या आणि देशसेवेच्या अनेक प्रेरणादायी आठवणींना उजाळा देण्यात आला. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे अभिनंदन केले. विविध संस्था आणि व्यक्तींच्या वतीनं लंकेसाहेब यांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या भावपूर्ण वातावरणाने उपस्थितांची मने जिंकली. सैनिक बांधवांची एकजूट आणि सामाजिक बांधिलकी. या कार्यक्रमातून आजी व माजी सैनिक बांधवांनी एकत्र येत आपल्या सहकाऱ्यांचा सन्मान करण्याची परंपरा जपली. टाकेश्वर महादेव ग्रुपनेही या उपक्रमात सक्रिय सहभाग घेऊन सामाजिक बांधिलकीचे उत्कृष्ट दर्शन घडवले. हा कार्यक्रम केवळ एका व्यक्तीचा गौरव नव्हता, तर तो सर्व सैनिकांच्या त्यागाला आणि निष्ठेला केलेला सलाम होता, ज्यामुळे समाजात एक सकारात्मक संदेश गेला. चाळीसगावसाठी एक प्रेरणादायी दिवस. आजचा दिवस चाळीसगावच्या इतिहासात एक महत्त्वाचा आणि प्रेरणादायी दिवस म्हणून नोंदवला जाईल. सुभेदार आनंदा लंकेसाहेब यांच्या सेवानिवृत्तीचा हा सोहळा त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देणारा आणि इतरांना देशसेवेसाठी प्रेरित करणारा ठरला.